अरे बापू चोम्या, हे कोण रे?
अरे गण्या काका, हे माझी माल हो.
आणि हा माझा माल. अबे, आता अंड्यातून निघल्या ना, डायरेक्ट लपडेच करावा लागल्या का बे?
आता तुला माल नशे तर तू असा नाही तर कसा म्हणशील?
जा, तूही पटव, पण आम्हाला इथे डिस्टर्ब नको करू. थांबा बे भोसडीच्या वा, तुमचा नाव सांगतो तुमच्या घरी.
आमच्या घरी तर माहीतच आहे गण्या काका.
जा, कोणाला सांगतेस तर सांग. अबे, पण हा असा लपडा करणी या वयात चांगला नशे. या वयात चांगला अंगणवाडीला जावाचा, खिचडी खावाचा, तर भोसडीच्या तू लपडे करून राहिलास.
ऐ काका, आमचा लपडा नशे, आमचा सच्चा प्यार आहे. आम्ही लग्न करणार आहोत.
अबे, परवाच्या दिवशी जन्मलास, काल तुझं नाव ठेवला अन आज डायरेक्ट लग्न करतेस का बे?
हो, अन उद्या पोर.
मागीन काढू का माकू तोंडे? इकडे तुला चड्डी लावायची सूद नशे अन चालला तिकडे पोरी फिरवाला. अबे, माकड पाहून काहीतरी शिक. एवढा मोठा ढोम्या झालो, पण अजून मला तसा डाग नशे बापू.
अरे तर काका, सरळ सरळ सांग ना का, का तुला अजून एकही पोरगी पटलीच नाही म्हणून?
पण जसा याचा बोलणं आहे, याला तर 10 पोरी पटायला पाहिजेत.
जाने दे डार्लिंग, आपण चिल मारते ना.
<laughs> हो डार्लिंग. अबे, ते पर्यावरणवाले तुमच्यासाठी झाडं लावत आहेत का बे?
हो, जसा काही आम्ही श्वास घेणार आहोत, तुम्ही श्वासच नशे घेणार.
तुझ्या कानसुलीत मारतो मला असा उच्या आवाज मध्ये बोलशील तर.
अरे काका, मॅटर करना है क्या तेरे को? बोलाव क्या पोट्टे?
अरे दादा, सॉरी.
हा, चल मग भाषा, जातो गावाला.
अगा मामा, मी येऊ का गा तुझ्या गावाला?
काहाल बे? कोणता कामा येऊ म्हणतेस?
मामाच्या गावाला येवासाठी कामगीन लागते का? नशे रे गण्या भाऊ, तुझी इज्जतच नसे, मला माहित आहे पहिल्यापासून. हा मामा राव राव तुझ्या घरी येते, पण तुला आपल्या घरी नाही बोलवत.
अबे डेंग्या, तू माझ्या भाषेला चढवून राहिलास का बे?
तुमचा भाषा पहिलंच चढलाय, मी का चढवू?
नाही रे भाषा, मग येजो दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यावर.
अगा, नाही घेऊन बरो का गा तुझ्या पोरीला? विश्वास नसेल तर मला दोरानं बांधून ठेवतो आपल्या घरी.
तसा नशे रे.
मी म्हणतो ना गण्या भाऊ, नशे बे, काहीच इज्जत नशे तुझी.
अबे राहू राहू तू कहा इज्जतीवर येऊन राहिलास बे?
येऊ दे ना का मामा तुझ्या घरी?
नाही रे बाबू.
चल मग निघ मामा आपल्या गावाच्या रस्त्याला. दुबारा कधी तोंड नको दाखव मामा आपला. लोक लमचे 2-2 महिन्यातून आपापल्या मामाच्या गावी जातात अन तू होऊन गेलास. मामा कमी न कंस मामा जास्त दिसून राहिलास. आता तू मला दिसू नको का, नाही तर तुझा वधच करतो हो.
ऐट.
सविते, मला तुला काहीतरी सांगायचा होता हे. लगेच दिवसापासून सांगीन सांगीन म्हणलो, पण मला कसं का सांगूशाच नव्हता वाटत. अरे गणू, लाजतेस कशाला? सांग ना. खरंच सांगू का? हो. सविते, आपण मागच्या महिन्यात पाय फिरावाला गेलो उठून. हा, तो उधर तुमने कुछ मेरा चुरा लिया. तुला कसं माहित झालं गण्या का मी तुझा पेन चोरलो होतो म्हणून? पाय गण्या, मी पेन चोरलो गिरलो नव्हतो बरं. मला फक्त पेन आवडला तर मी तो पेन घेतलो होतो. मी तुला वापस करणारच होती. तू माझा पेन चोरली होतीस, पण मी तर तुला सांगणार होतो का तू माझा दिल चोरलीस. पण तू खरं मधीच माझा पेन चोरलीस. चोर घोडी, तुझ्या बापाला घेऊन नाही मागताय काय पेन? पेनही कोठी चोरावाचीच वस्तू हो का? लमचे तुला सरमा लागायला पाहिजेत. माझाच पेन चोरून तू माझ्याच सोबत डेटवर आलीस. अरे यार गणू, काय यार न फ्यार, चांगला लमचा अस तुला परपोज करीन म्हणलो. मलाही लमचा अशी पोरगी पसंत आली जे चोर घोडी आहे. हुडूच तिकडे लमचा माझी चाळीस न फाईस. लमचे तुला पटवण्यापेक्षा सिंगल मरणी परवडते. चोर घोडी.